आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा, असं ते झालंय आज. आणि त्याच्यामुळं ब- ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितलेली मी ऐकली, त्याच्यावर ह्या तिघांच्यावर एफ I R दाखल झाला असेल.
दादा, या कंपनीतले आकडे जे आहेत त्या आकड्यांमध्ये Parth Pawar हे नव्याण्णव टक्के आहेत आणि एक टक्केच दिग्विजय पाटील आहेत. त्यांना ते अधिकार दिलेले होते व्यवहाराचे, मात्र ज्यांच्यावरती नव्याण्णव टक्के जे नव्याण्णव टक्के मालक आहेत त्यांच्यावरती कुठली कारवाई झाली नाही आणि एक टक्क्याचे मालक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली. त्यामुळे Parth पवारांवरती कारवाई करावी अशी मागणी अंबादास दानवेंनी केली.
हे हो का, ज्यावेळेस चौकशी करतात, अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते होते मा माजी, यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार. शेवटी सरकार, सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जातं. उद्याच्याला चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढं होईल ना. इव्हन एकनाथराव शिंदेंनी पण तेच सांगितलंय किंवा त्यांना विचारलं तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांनी, एकदा चौकशी होऊ द्या आणि चांगली टीम लावलेली आहे आणि कुठेही सरकारने त्याच्यामध्ये एफ I R करायला दिरंगाई लावली. तुम्ही बघा, सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केलेल्या आहेत.
एक गंभीर गोष्ट आहे की उपमुख्यमंत्री म्हणून
दादा, काल तुम्ही घोषणा केली की व्यवहार रद्द झाल्याची माहिती तुम्हाला मिळ- दिली गेली, पण प्रत्यक्षात तो व्यवहार रद्द झालेलाच नाही असं मुद्रांक शुल्क कार्यालयाने सांगितलं.
मला काल तशी बातमी कळली गेली म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तिथं जाऊन त्यांनी सह्या केल्या म्हणून कळलं.
अर्ज दिला.
आता ते कळल्यावर मी सांगितलं. आता त्याच्यामध्ये काय झालं पुढं काय नाही झालं, आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे आणि आता चौकशी होणार आहे. त्याच्यावर चौकशी करणारी समिती महत्वाची आहे, ती आता ह्याच्यात बारकाईने चौकशी करेल.
दादा, यातल्या दोन्ही गुन्ह्यांमधला गंभीर विषय हा आहे की या दोन्ही ह्या सरकारच्या मालकीच्या जमिनी आहेत, उतार्यावरती सरकारचा कब्जा हक्क आहे, बोपोडीच्या जमिनीवर
आणि अजूनपर्यंत त्या ज्यांचा तो व्यवहार झाला त्यांना तो जमिनीत हे पण मिळालं नाही, पोझिशन पण मिळालं नाही आणि त्यांना तिथे जाताही आलेलं नाही.
इतर हक्कांमध्ये सुद्धा नोंद नाही घेतली.
नाही, पोझिशनचा प्रयत्न झाला होता माझ्या माहितीत मे मध्ये.
पोझिशन झालंय का?
नाही, पण प्रयत्न झाला होता.
प्रयत्न झाला होता, प्रयत्न अंती परमेश्वर. परंतु मला आज पोझिशन नाही मला माहिती.
दादा, सरकारी जमिनी अशा प्रकारे लाटल्या जातात.
हो, तू म्हणतोय ते बरोबर आहे. त्याच्यामुळं आपला सरकारचा जो रजिस्टर आहे, रजिस्टर ऑफिसचा जो ऑफिसर आहे, त्यांनी ते थांबवायला पाहिजे होतं ना. अशी असे तर व्यवहार होताच का म्हणे.
माझं म्हणणं असं आहे की सरकार म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही अशी श्वेतपत्रिका काढणार आहात की गेल्या कित्येक किती वर्षापूर्वी चर्चा केली
त्यामध्ये एकदा आमचा अहवाल येऊ द्या. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने ते आदेश निघाले, एक महिना कळ काढ म्हणजे मग आपल्याला अहवाल येईल.
तर सरकार
अरे बाबा, त्याच्यात आता मला नाही रे ती ती नोट आहे का रे कुणाकडं? ह्यांना त्याच्यामध्ये घातलेत त्यांनी काय तपास करा म्हणून काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहे त्याच्यात तुम्ही म्हणताय तेही घातलंय. पुन्हा अशा प्रकारच्या जमिनी असणाऱ्याचं खरेदी खत किंवा काही होऊ नये म्हणून काय खबरदारी घेतली गेली पाहिजे असं त्याच्यामध्ये
Think of Kafka as a super fast delivery truck and Zookeeper as its G P S. Want to know how they work together? This free masterclass will teach you exactly.
कुठची याच्यात आणायची, नावं चढून मग खरेदी खत करायचं आणि ताबा मारायचं. हे लिटिगेशन करणं एक टोळी आहे बेसिकली, अनेक टोळ्या आहेत.
तुम्ही तुम्ही पत्र तुम्ही म्हणताय ते माझ्याही कानावर आलेलं आहे, म्हणूनच मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो आपल्याला सांगतो की ह्या संदर्भामध्ये हे जे काही आहे त्याच्यात नक्की विकास खारगे आणि त्यांची टीम ह्याचाही नक्की तपास करतील.
यांच्या हे थांबण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
मी पण त्यांची भेट झाल्यावर सांगतो की बाबा अशा पद्धतीनं मला पत्रकार परिषदेमध्ये अभ्यासू पत्रकारांनी फार खोलात जाऊन हे प्रश्न विचारलेले आहे त्याच्यावर, आणि ते खरोखरीच मी तुमचं कौतुक करतो. हे उद्याच्याला राज्याच्या पण हिताचे आहेत. आपला टॅक्स जो असतो तो टॅक्स पण बुडता कामा नये, परंतु कारण नसताना हे जे काही मोडस ऑपरेंडी चालते ते पण बंद झालं पाहिजे.
मोडस ऑपरेंडी
त्याच्यामध्ये एक असे वेगवेगळे
सर पोलिसांची मदत घेतली जाते आणि सगळ्या गोष्टी होतात आहे.
म्हणूनच त्याचे पण चौकशी हा बरं झालं हे का ते चौकशी समिती प्रस्तुत प्रकरणात अनियमितता झाली किंवा कसं याबाबत चौकशी करा. प्रस्तुत प्रकरणी अनियमितता झाली असल्या आढळल्यास संबंधित जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस करा. प्रस्तुत प्रकरणी अनियमितता झालेली आढळल्यास सदर जमीन पूर्वस्थितीवर आणण्याच्यासाठी उपाययोजना सुचवा. भविष्यात अशा आता हे नीट ऐका, भविष्यात अशा प्रकारची प्रकरणे पुन्हा उद्भवू नयेत यासाठी देखील काय उपाययोजना करणं गरजेचं आहे हेही आपण सुचवा, असं ते त्याच्यात घेतलेलं. मला हे वाक्य आठवत होतं. त्याच्यावर तुम्ही जे म्हणताय त्याबद्दल ते त्याच्यात अंतर्भाव होतोय आणि मग ते तसं केलं आणि त्याच्यात अप्पर मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी विभागीय आयुक्त पुणे विभाग, जमावबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक पुणे, जिल्हाधिकारी पुणे, सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग मुंबई, सदस्य सचिव, अशी ती कमिटी आहे. त्याच्या
दादा दादा तुम्ही आता ह्या पुढे पवारांना काय सल्ला दिलाय का? जो काय व्यवहारिक काय सांगितलंय का?
नाही नाही, हो का, कुणालाही मी तर एक सल्ला कालच दिलेला आहे प्रशासनाला.
काय पार्थ दादांना?
ऐका ना बाबा, की बाबा इथून पुढं माझ्या जवळचे लांबचे कुणी नातेवाईक अशा पद्धतीनं काही गैरव्यवहार करत असतील किंवा चुकीचं करत असतील किंवा कुणाच्या सांगण्यावरून त्यांच्याकडनं चूक घडत असेल आणि ती तुमच्या लक्षात येत असेल तर ते अजिबात करत जाऊ नका. त्याच्यामध्ये अजिबात कुणाच्या दबावाला घाबरू नका. मी कालही नियमावर बोट ठेवून चालणारा क एक कार्यकर्ता होतो, आजही आणि उद्याही राहणार आहे. मी असल्या कुठल्या गोष्टीचं कधीच आयुष्यात समर्थन करणार नाही, मला ते पटतच नाही.
चुकीच्या
एक एक थांब रे, एक थांब जरा तुझं. आणि हे सगळं होत असताना ह्यामध्ये मी पार्थला, माझं काल काय झालं, माझे काल पण उशिरापर्यंत सगळे कार्यक्रम चालले आणि तिथून मी डायरेक्ट निघालो आणि इकडं आलो. पार्थ मुंबईमध्ये, मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे, परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे की हे जे काही प्रकरण झालं, हे प्रकरणावरून काही गोष्टी तुम्ही लोकांनी पण शिकल्या पाहिजेत, कारण माणूस अनुभवातनं नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय, त्याची सुरुवात आहे. तर पुन्हा अशा कुठल्याही पद्धतीनं काही लोकांनी काही फार आपला ज्यांच्यावर विश्वास असतो त्यांनी विश्वासाने काही गोष्टी सांगितल्या तरी त्याच्यातल्या तज्ज्ञ माणूस जो असतो, भले त्याला फी द्यावी लागली तरी चालेल, म्हणजे वकिलांना वकील सल्ला द्यायला ॲडवाईस द्यायला हे करतात ना, त्याच्या प्रकारचा चांगल्या आपल्याकडे चांगले ॲडवायझर आहेत, चांगले वकील आहेत, चांगली टीम आहे, त्यांचा सल्ला घ्यावा आणि पुढं जावं.
दादा, तुम्ही त्या दिवशी पहिल्या दिवशी क्लिअर केलं.
चुकीची लोक संपर्कात आल्यामुळे पार्थदादा फसले गेले असं वाटतं का?
पहिल्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं की बाबा हा व्यवहार अ, झालाय तो चुकीचा आहे आणि हा व्यवहार होत असताना मला माहिती नव्हतं. तीनशे चारशे कोटी रुपयांचा व्यवहार होताना वडील म्हणून पार्थ पवारांनी तुम्हाला विचारलं नाही का की एवढे पैसे मी इन्व्हेस्ट करतोय ह्या या प्रोजेक्ट?
अरे पैसे सुद्धा इन्व्हेस्ट केले नाही तर कशाचा?
म्हणजे
अरे दम एक रुपया इन्व्हेस्ट केला नाही बाळा, मी ते सगळं बघितलं. तीनशे कोटी कशाला म्हणतात ते? एक रुपया त्याच्यात तेच मला कळत नाही की ते समोरच्या पार्टीने पण एक रुपया न घेता कसं काय हे केलं, काय ते गडूभंगालच आहे.
हाच आहे दादा, चुकीची लोक संपर्कात आल्यामुळे पार्थदादा फसले गेले.
अहो म्हणून त्याचीच चौकशी करतोय ना. आता विचार फसला, आणखी कुणी फसला ते विचारतोय. कोण करणार नाही, चुकीची अधिकारी होते, काम कोण होते ते चौकशी झाल्यावर सांगतो ना, अशीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतो.
दादा, ते आता ते भेटला ते नंदीवाल्याचा पोरगा.
काय गोल्ड मेडल काय बोलले, आश्वासन काय देणार आहे तुम्ही त्याला?
अरे त्याचं केलं, त्याला शुभेच्छा दिल्या, त्याला शॉल दिली आणि आपण अशा पद्धतीनं वेगवेगळी मेडल मिळवल्यानंतर जागतिक स्तरावरचं मेडल तू समजा ऑलिम्पिकचं किंवा विश्वविजेत्यामध्ये तुझी गणना झाली तर तुला आम्हाला सव्वा दोन कोटी रुपये द्यावे लागतात. परवा तीन मुलींना आपल्या ज्या भगिनी होत्या ज्यांनी खरोखरीच जगामध्ये आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं आणि बरेच वर्षाचं आमच्या आपल्या भारतीयांचं स्वप्न होतं की महिला क्रिकेट टीमनी वर्ल्ड कप जिंकावा, त्यामध्ये आपण काल त्यांना कालच दिलं सव्वा दोन सव्वा दोन कोटी रुपयाचे चेक दिले. आर टी जी एस त्यांच्या अकाउंटला पण झालं. त्यांच्या प्रशिक्षित प्रशिक्षण देणाऱ्यांना वीस लाख का काहीतरी रुपये दिले. तसं ह्यांनी कुठलं पारितोषिक जिंकलं, आज शनिवार रविवार आहे, मी माझ्या ऑफिसला सांगितलं सोमवारी चौकशी करा आणि तोही एकदम ह्याच्याच मतदारसंघातला आहे, ह्याच्याच मतदारसंघातला आहे, गरीब आहे, पालामध्ये राहणार आहे, पालामध्ये.
गोल्ड गोल्ड मेडल आम्हीच दिलं, आम्हीच जाऊन केली होती बातमी, पाहिला तेच
अरे बातमी करणं हा तुझा जन्मसिद्ध हक्क आहे.
केली. अशातच सत्ताधारी नेत्यांकडून कर्जमाफी विरोधात केली जाणारी असंवेदनशील विधानं म्हणजे शेतकऱ्यांच्या दुःखावर फुंकर घालण्याऐवजी जखमेवरची खपली काढण्यासारखाच प्रकार आहे. Sachin Bansode, Saam T V news, Ahilyanagar.
नमस्कार, मी गिरीश निकम. छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या बातम्यांचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत. मात्र सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. सातारा गॅझेटियर लवकरच लागू होईल असा दावा मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी केलाय. हैदराबादपेक्षा सातारा गॅझेटियरची नोंदणी सुलभ आहे, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला दिलासा मिळेल असा विश्वास देखील शिवेंद्र राजेंनी व्यक्त केलाय.
कोर्टामध्ये चॅलेंज होणार हे लक्षात घेऊन हैदराबाद गॅजेटचे निर्णय केला आणि ते लागू झालं. तसंच आपल्याला सातारा गॅजेट बरोबर बद्दल करायचं आणि लवकरात लवकर होईल. उलट थोडंफार असं म्हणजे हे की सातारा गॅजेटमध्ये नोंदी वगैरे बऱ्यापैकी क्लिअर आहेत. हे नोंदी, आकडेवारी, इव्हन आडनावं सातारा गॅजेटमध्ये क्लिअर आहेत. त्यामुळे नक्की लवकरात लवकर हे न्याय सातारा गॅजेटच्या माध्यमातून पण आपल्या इकडच्या मराठा समाजाला मिळावा ही आमची समितीची सगळ्यांची भूमिका आहे.
आणि आता पाहूयात निवडणुकीच्या धुरळामधून गावागावातल्या बातम्यांचा आढावा.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपनं गुणवत्ता आधारित उमेदवार निवडीचा पॅटर्न जाहीर केला आहे. जिंकण्याची क्षमता, माजी नगरसेवकांच्या कामाचं मूल्यांकन आणि पक्षाच्या उपक्रमांची अंमलबजावणी यावर भर दिला जाईल. त्यासाठी.